नमस्कार, Priyanka's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण Akshay tritiya स्पेशल अशी शेवयाची खीर एकदम क्रीमीदार कशी बनवायची ते पाहणार आहोत. इथे भरपूर साऱ्या टिप्स सांगितल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला इथे मी कढई घेतली आहे, यामध्ये घेऊयात 1 चमचा तूप. तूप चांगलं गरम झाले की यामध्ये आपण शेवया घालून घेणार आहोत. ह्या शेवया आधीच भाजलेल्या असतात, तरी देखील आपण तुपामध्ये याला 2 मिनिटे परतून घेणार आहोत. शेवया भाजताना लक्षात ठेवा की त्या अजिबात करपवायच्या नाहीत, नाहीतर मग करपल्यानंतर त्याची चव खिरीमध्ये चांगली लागणार नाही. तर याला अगदी हलकेशी 2 मिनिटेच आपण एकदम लो गॅसवरती याला भाजून घेणार आहोत. या शेवया आधीच भाजलेल्या असतात, तर तुम्हाला जर भाजायचे नसतील तर तुम्ही स्किप करू शकता. तर इथे मी 2 मिनिटे तुपामध्ये परतून घेतलेलं आहे, यामुळे या शेवयाला चव देखील खूप छान येते. आता आपण यामध्ये दूध घालून घेणार आहोत. तर मी दुसऱ्या गॅसवर अर्धा लिटर दूध चांगलं गरम करून घेतलेलं आहे. असं आधी दूध जर गरम करून घेतलं तर खीर बनवताना खूप जास्त वेळ लागत नाही. तर इथे शेवया मस्त 2 मिनिटे मी तुपामध्ये परतून घेतलेल्या, त्याला हलकासा गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण यामध्ये दूध घालून घेणार आहोत. दूध तुम्ही कोणतंही म्हशीचं किंवा गाईचं वापरू शकता. इथे मी दूध अर्धा लिटर वापरलेलं आहे, तर त्यासाठी एक वाटी छोटी वाटी शेवया वापरल्या आहेत. तर इथे मी पूर्ण अर्धा लिटर दूध वापरणार आहे. आपण साई सकटच यामध्ये दूध वापरून घ्यायचं आहे. साय घातल्यामुळे याला खिरीला एकदम टेक्स्चर चांगलं येतं आणि एकदम क्रीमीदार खीर अशी तयार होणार आहे. दूध घातल्यानंतर या आपल्याला शेवया चांगल्या शिजवून घ्यायचे आहेत. ह्या शेवया शिजण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही, कारण त्या आधीच भाजलेल्या देखील असतात आणि एकदम पातळ असल्यामुळे त्या पटकन शिजल्या जातात. अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये या शेवया शिजणार आहेत. तर आपण याला चांगले ढवळून घेऊयात आणि त्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करून याला शिजवून घेणार आहोत. मध्ये मध्ये याला अशा पद्धतीने साईडने देखील चमच्याच्या साहाय्याने साईडला जी साय जाऊन बसते ती आतमध्ये याच्यामध्ये खरडून घालायची आहे. त्यामुळे याला एकदम क्रीमीदार बासुंदीसारखं टेक्स्चर येणार आहे. तर अशा पद्धतीने उकळी आली की याला अगदी 10-10 ते 20-20 सेकंदामध्ये याला सतत हलवत राहायचं आहे. जे साईडला जी साय जाऊन बसते ती यामध्ये खरडून घालायची आहे. एक 5 मिनिटांनंतर यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालून घेणार आहोत. यामध्ये मी काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप तयार करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपण याला चांगले मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये मी थोडीशी वेलची पावडर देखील घालून घेणार आहे. अगदी सुरुवातीलाच वेलची पावडर घालायची नाही, शेवया शिजत आल्या की त्यानंतर यामध्ये ड्रायफ्रूट्स आणि वेलची पावडर घालून घ्यायची आहे. याला चांगले मिक्स करून घेऊयात आणि त्यानंतर याला आणखीन एखाद मिनिटभर शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवलेली आहे. यानंतर आपण यामध्ये साखर घालून घेणार आहोत. तर साखर अगदी सुरुवातीला घालायचं नाही, कारण साखर घातल्यानंतर शेवया चांगल्या शिजत नाहीत. त्यामुळे तुम्ही कोणतीही खीर, बासुंदी किंवा कोणतीही जर तुम्ही मिठाई बनवत देखील असेल तरी साखर अगदी शेवटी घालायची आहे. तर इथे मी साधारण मोठे 3 ते 4 चमचे साखर घेतलेली आहे. तुम्ही साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साखर घालून पुन्हा एकदा याला चांगले मिक्स करून घेऊयात आणि एखाद 2 मिनिटभर चांगले शिजवून घेऊयात.
ही kheer बनवण्यासाठी साधारण 5 ते 10 मिनिटांमध्ये ही kheer तयार होते. तुम्ही जर दूध आधीच गरम करून घेतलं तर पटकन तयार होते. तर तुम्ही इथे पाहू शकता सुरुवातीपासून इथे 7 ते 8 मिनिटं झालेले आहेत. एकदम क्रीमीदार kheer तयार झालेली आहे. दुधाचं प्रमाण देखील आधीपेक्षा थोडं कमी झालेलं आहे. अगदी 10 ते 20% दूध कमी झालं पाहिजे अशा पद्धतीने ही kheer शिजवून घ्यायची आहे. म्हणजे याला जे येणारे टेक्स्चर आहे ते एकदम क्रीमीदार असं येतं आणि परफेक्ट इथे ही kheer बनवून तयार झालेली आहे. तुम्ही ते पाहू शकता ही kheer थंड झाल्यानंतर आणखीन थोडी दाटसर होणार आहे, तर तुम्ही सुरुवातीला थोडीशी पातळच ठेवा. तर आता आपण सर्व करण्यासाठी घेऊयात. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि Priyanka's kitchen नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळतील. तर तुम्हाला आजची ही शेवयाची kheer कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर इथे मस्त अशी क्रीमीदार kheer तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका नवीन परफेक्ट अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.